असल्या रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा, आणि तुम्हाला माहीत माहितीच आहे की उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि उन्हाळा वाढला आहे त्याच्यामुळं भाज्यांची खूप कमतरता आहे. आणि मी अगदी माझ्या घराच्या पुढं थोडं थोडंसं लावलं होतं, त्याच्यामध्ये बघा भेंडी खूप छान आली आहे, वांगी आली आहेत, मिरची आल्यात. तर मला अख्ख्या उन्हाळ्यामध्ये ना भाज्या जास्त आणाव्या लागल्या नाहीत. आणि भेंडीपासून आहे ना आपण अगदी चटपटी तशी भेंडी मसाला, आचारी भेंडी मसाला बनवणार आहे. आणि ही भेंडी ना एकदा तुम्ही खाल्ली ना तर तुम्ही जी रोजची भेंडी खाता ना ती विसरून जाल आणि अशीच भेंडी करून खाल, इतकी सुंदर आणि छान चवीला चटपटीत अशी लागते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण परफेक्ट आचारी पद्धतीने भेंडी रेसिपीला सुरुवात करूया. तर ताजी ताजी ना मला एवढीच घावली आणि तसंही आम्ही आता सध्या तरी दोनच माणसं आहे, मग दोन माणसासाठी तरी पुरेशी आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा मला शेअर करता येईल. आता ही याचा आहे ना आपल्याला देठाचा पोर्शन असा काढून घ्यायचा आहे आणि अर्ध्या अर्ध्या इंचाची असे काप करून घ्यायचे आणि मधून आहे ना अशी चीर पाडून घ्यायची. चेक करायचं कारण ताजी भेंडी आणि बघा कवळी आहे एकदम. आणि खरं तर आहे ना ताज्या भेंडीचीच ही भाजी छान लागते, म्हणून ताजी भेंडीच घेतली आहे मी. आता याला ना असे मधून अशी चीर पाडून घ्यायची. आणि भेंडी ना शक्यतो जितकी ताजी असेल ना तितकीच खायला छान लागते. माझ्या घरात तर ताजीच भेंडी आवडते. आणि कसं झालं ना उन्हाळ्यामुळं की नाही थोडंफार लावल्यामुळे ना घराच्या पुढं, त्याच्यामुळे मला भाजीचं आहे ना उन्हाळ्यात जास्त टेन्शन आलं नाही. अगदी ताजं ताजं काही लागलं ना तर लगेच जाऊन घेता येत होतं. आता मी काय करते याचे ना अर्धे अर्धे असे पहिले काप करून घेते आणि मग मधून अशी चीर पाडून घेते, त्याच्यामुळं इझी पडेल मला सुद्धा. ते बघा असे चीर पाडून घेतलेले आहेत, एक कचरा आलाय. आता जितकी थोडीशीच असेल नाही का नाही भेंडी तितकीच चवीला छान लागते आणि थोडंसंच काहीतरी केलं ना तर खाऊशी सुद्धा वाटतं उन्हाळ्यामध्ये, म्हणून मी थोडंसंच करणार आहे. आणि तसंही दोन्हीच माणसं आहे त्यासाठी जास्त कुठं पसारा मांडत बसायचा, म्हणून दोघांसाठीच करणार आहे मी. आता ह्याला चीर वगैरे पाडून घेतली आहे मी इथं. आता यामध्ये ना काही एकदम बेसिक मसाले भाजून घ्यायचे. तसं इथं एक चमचा जिरं घेतलेले, एक चमचा. आता छो माझी जी भेंडी आहे ना ती कमी प्रमाणात म्हणून एक एकच चमचा घेतलाय मी. एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, एक चमचा काळे तीळ घेतलेली आहेत, एक चमचा मोहरी घेतलेली आहे, यामध्ये घालूयात दोन ते तीन काळी मिरी, एक चमचा क्रश केलेले धने. तर हा बेसिक मसाला आहे ना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे यातून वास यायला सुरुवात झाली ना, रिलीज झाला की मसाला भाजला असून भाजला असं समजतो आपल्याला, म्हणजे वास आलाच पाहिजे. म्हणजे थोडासा ओलसरपणा असतो, मिरी घातलेली आपण यामध्ये बडीशेप घातलेली, त्याचा ओलसरपणा सुद्धा कमी होतो. आता एखाद दुसरा मिनिट चांगला असं भाजून घेते. आता यातून बघा वास छान असा रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. करपू द्यायचा नाहीये मसाला, फक्त वास यायला पाहिजे. आणि हा मसाला काढून घेऊया. आणि हा मसाला ना खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, पण जी खलबत्त्याची चव असते ना ती छान उतरते म्हणून. आणि अगदी ओबडधोबड करायचं आहे, अगदीच फाईन पावडर नाही करायची, थोडासा असा खोचून घ्यायचा आणि असा हाताने मसाला वाटलेला असल्यामुळं लगेच क्रश होऊन जातो. मसाला छान असा क्रश झालाय, बघू शकता. आणि वास आहे ना ह्या ताज्या मसाल्यांचा खरंच खूप सुंदर सुटलाय. मसाला साईडला ठेवूया. आता इथं ना एक मातीचं आहे ना भांड ठेवले आणि मातीच्या भांड्यामध्ये ना जे आपण भेंडी बनवणार आहे ना त्याचा स्वाद खूप छान लागतो. यामध्ये ना एकच चमचा तेल घालायचे आपल्याला आणि ही भेंडी आहे ना आपल्याला तेलावर पहिल्यांदा परतून घ्यायची. गॅस फास्ट करते थोडासा आणि फास्ट गॅसवरच आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची. त्यामुळे काय होतं, भेंडी आहे ना चिकट होत नाही ही स्टेप केल्यामुळे. आणि मीठ घालायची लगेच गडबड नाही करायची. आणि तुम्हाला एक टिप्स सांगायचं राहून गेलं, मी ज्यावेळेस हे भांडं आणलं होतं ना तर थोडंसं आहे ना पाण्यामध्ये भिजवून आहे ना उन्हामध्ये ठेवलं होतं आणि मग त्याला तेल लावलं होतं. त्यामुळं काय होतं, जे मातीचं भांडं असतं ना ते टिकायला मदत सुद्धा होती आणि टिकतं सुद्धा, म्हणजे याला तडा सुद्धा जात नाही बघा. आता ही एखाद दुसरा मिनिट आपण तेलावर चांगली परतून परतून घेऊया ही भेंडी, म्हणजे थोडीशी डागलली गेली पाहिजे. आणि एक तुम्हाला टिप सांगायची मला इथं, जर ज्या वेळेस तुम्ही आहे ना भेंडी तेलावर परतत असाल ना तर त्यावेळेस बघा यावर झाकण ठेवायचं नाही, वाफेचं पाणी आहे ना यामध्ये जाऊन आहे ना भेंडी चिकट होते आणि आपल्याला भेंडी चिकट नकोय, थोडीशी सुटसुटीत करायची, म्हणजे काय होतं खायला सुद्धा मजा येते. आणि अजून एखाद दुसरा मिनिट आहे ना तेलावर चांगली परतून परतून घ्यायची, म्हणजे वरतून थोडीशी डागलली पाहिजे, त्यामुळे काय होतं भेंडीला ना चव छान लागते.
तर भेंडी जशी आहे ना भाजली गेली पाहिजे ना तशी गेली आहे बघा. हलके हलके यावर डाग आलेले आहेत. आता आपण काय करायचे, पुढची स्टेप करायची. जो मसाला वाटून घेतला होता ना तो यावर घालून घ्यायचा आहे. आणि गॅस जर गॅसची फ्लेम जर म्हणाल ना तर लोच गॅसची फ्लेम आहे, अगदीच वाढवलेली नाहीये. आणि ना असा ताजा ताजा मसाला घालून केलेली भेंडी ना डाळ भातासोबत किंवा गरमागरम चपातीसोबत, वा क्या बात आहे, खूप सुंदर लागते. आता तुम्ही आहे ना यामध्ये बघा तेलही टोमॅटो सुद्धा घालू शकता, पण मी टोमॅटो नाही घालणार आहे, मी थोडंसं दही घालणार आहे. आणि मी मीठ अजून घातलेलं नाहीये, कारण मला दही घालायचं होतं म्हणून मीठ मी थोडं नंतर घालणार आहे. यामध्ये आपल्याला अजून काही बेसिक मसाले सुद्धा ऍड करायचे. चव म्हणाल ना तर चव अगदी अफलातून लागते या भेंडीची. तर यामध्ये आपण घालूया अगदी बेसिक बेसिक मसाले. पाव चमचा हळद घालूया रंगासाठी. इथं आहे ना आपण काळी मिरी वापरली वापरले त्यामुळे ना तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी करा, नाहीतर मग काय होतं तिखट जास्त होऊन जातं. आता इथं आहे ना पुदिना घेतलाय मी, तो असा क्रश करून घालणार आहे, त्याने ना चव छान लागते या भाजीला. मिक्स करून घेऊया आणि काही मिनिटात ना भाजी आपली रेडीच होती. पण अजून आपण यामध्ये मीठ घातलेले नाहीये. मीठ अगदी सगळ्यात शेवटी घालणार आहे, नाहीतर काय होतं भेंडी आहे ना ती चिकट होती आणि मला तरी स्वतःला चिकट भेंडी नाही आवडत. आता यामध्ये ना अगदी थोडंसं मीठ घालूया, कारण आपण दही घातले, दही आंबट असतं आणि जर मीठ जास्त घातलं ना मग ते बॅलन्स होत नाही व्यवस्थित आणि खारट लागते मग आपली भेंडी. ही भेंडी आपली तयार. आता आपल्याला यावर आहे ना अगदी फायनल टच द्यायचा आहे. फायनल टच काय तो बघूया. यामध्ये ना अगदी किंचित गरम मसाला घालते. तुम्ही या स्टेजवर आहे ना मॅगी मसाला सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा अगदी सुपर डुपर चव लागते. आता इथं ना कसुरी मेथी घेतली मी आणि ही सुद्धा अशी क्रश करून घालायची. मिक्स करूया आणि आपली आचारी भेंडी तयार. गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूया. ते बघा परफेक्ट आहे ना आचारी पद्धतीची भेंडी मसाला तयार. एकदा करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि दोन माणसासाठी ना अगदी परफेक्ट रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया अशी छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.